नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे, कारण आता घरीच लाभार्थ्यांना विनाशुल्क मिळणार पैसे. तर मित्रांनो, आता हे पैसे आपल्या घरीच आपल्या खात्यावर कसे जमा होणार आहे तर याची माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्याला आता या योजनांचे पैसे घरीच कसे मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, बातमी काय आहे, छत्रपती संभाजीनगरहून बातमी आहे की Sanjay Gandhi Niradhar Yojana तसेच दिव्यांग आणि इतर लाभार्थ्यांना शासनाकडून येणारे अनुदान काढण्यासाठी खाजगी सेंटरवर सर्व्हिस चार्ज मोजावा लागतो, निराधार त्यात पुन्हा पैशाचा मार. तर मित्रांनो, बरेच जणांना बँकेमध्ये जाता येत नाही, त्यामुळे अनेक Sanjay Gandhi Niradhar Yojana असेल किंवा दिव्यांग योजना आहे तर त्याचे जे काही लाभार्थी आहे तर ते एखाद्या खाजगी सेंटरवर जाऊन आधारच्या माध्यमातून आपले पैसे काढत असतात. परंतु या कामासाठी त्यांना ज्या खाजगी सेंटर आहे तर त्या सेंटरवाल्यांना पैसे मोजावे लागतात. त्यामुळे त्यांना जरी 1500 रुपये महिना मिळत असला तर तिच्यातले जवळपास 40-50 रुपये आपल्याला त्या खाजगी सेंटरवाल्याला द्यावे लागतात. त्यामुळे मित्रांनो, आता लवकरात लवकर ही आपली अडचण सुद्धा सुटणार आहे आणि आपल्याला आपल्या घरीच हे पैसे मिळणार आहे. तर बघा या ठिकाणी, म्हणून गरिबांना मोफत पैसे काढण्यासाठी आता वस्तीत येणाऱ्या पोस्टमनकडेच कोणत्याही बँकेचे पैसे मोफत काढण्याची सोय पोस्टाने दिलेली आहे. तर मित्रांनो, ही जबाबदारी आता शासनाने पोस्टाकडे दिलेली आहे आणि पोस्टमन आपल्या गावामध्ये आपल्या घरापर्यंत येऊ शकेल आणि ते डायरेक्ट आपल्याला त्यांच्याकडे असणारे जे काही मशीन आहे त्याच्या मार्फत आपल्याला हे पैसे कोणत्याही बँकेचे पैसे काढून देऊ शकणार आहे. तर बघा पुढे, एक तर फायली प्रलंबित असल्याने वारंवार चकरा मारूनही अनेक वेगवेगळ्या अडचणी सांगितल्या जातात. लाभार्थी वृद्ध महिला व पुरुषांना रिक्षा भाडे, खाजगी सेवा सेंटरवर द्यावा लागणारा पैसा अशा अडचणी जाणवतात. त्यामुळे इंडिया पोस्टने पुन्हा मनी ऑर्डरची पद्धत नव्याने सुरू केली आहे. त्यात पोस्टमनकडे EAPS machine दिले असून त्यातून आधार कार्डवर पासबुक लिंक तपासून कोणत्याही बँकेतील पैसे आता काढता येणार आहे. तर बघा मित्रांनो, पोस्टल बँकेने किंवा पोस्टाने अशा प्रकारची सेवा आता सुरू केलेली आहे, ज्यानुसार जे काही वृद्ध लाभार्थी आहे किंवा दिव्यांग लाभार्थी आहे Sanjay Gandhi Niradhar Yojana किंवा इतर योजनेचे, तर त्यांच्या घरी पोस्टमन जाऊ शकेल आणि त्यांना विनाशुल्क अगदी कोणत्याही बँकेचं खातं त्यांचं असेल तर त्या खात्याहून विनाशुल्क हे पैसे काढून देणार आहेत. तर अशा प्रकारची महत्वाची एक नवीन सेवा पोस्टाने आता सुरू केलेली आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पुढे काय म्हटलेलं आहे, वयोवृद्धांना टपाल कर्मचाऱ्याकडून विनाशुल्क पैसे काढता येतील. कर्मचारी सर्वत्र टपाल पोहोचवितात, त्यांना वयोवृद्धांना अनुदानाचे पैसे काढण्यासाठी मागणी करा, सर्व्हिस चार्ज न घेता सेवा मिळेल. देवेंद्र परदेशी, कामगार नेते, सर्कल उपाध्यक्ष. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट आता संजय गांधी निराधार योजना व दिव्यांग योजनेसंदर्भात आलेली आहे. आणि आता आपल्याला बँकेत जावं लागणार नाही, त्याचबरोबर लंब्या लाईनीत उभे पण राहावं लागणार नाही, कारण संजय गांधी निराधार योजना किंवा इतर निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहे तर ते आता डायरेक्ट आपल्या घरी आलेल्या पोस्टमनला आपले पैसे, या योजनेचे पैसे काढून देण्यासंदर्भात विनंती करू शकतात आणि तात्काळ आपल्या बँकमधील पैसे ते त्याच ठिकाणी काढून देऊ शकतात. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची सेवा पोस्टाने आता या योजनेतील लाभार्थ्यांसाठी सुरू केलेली आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.